लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. सर्व लाडक्या बहिणींना प्रश्न पडला होता, आता जो एप्रिलचा महिना येणार आहे तो पाचशे रुपये भेटणार की पंधराशे रुपये, त्याविषयी हा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. लाडक्या बहिणींसाठीच हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. ladki bahin yojna एप्रिलचा हप्ता कधी मिळेल, पाचशे रुपये मिळणार की पंधराशे रुपये, नियम बदलले का, जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. लाडकी बहीण योजनेतील पुढील हप्ता कधी मिळणार याकडे राज्यभरातील महिलांचे लक्ष केंद्रित झाले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत पाचशे रुपये मिळणार की पंधराशे रुपये मिळणार आणि ते कधीपर्यंत मिळणार, व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. राज्यातील महायुती सरकारने गेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna सुरू केली होती. या योजनेने प्रचंड चर्चाही झाली. विरोधक सातत्याने या योजनेवर टीका करत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीने पुन्हा सरकार स्थापन करण्यास लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले, परंतु याची पूर्तता कधी होईल याची याची निश्चित शाश्वती नसल्याचे म्हटले जात आहे. यातच आता लाडकी बहीण योजनेतील काही लाभार्थी महिलांना केवळ पाचशे रुपये मिळणार असल्याचा दावा विरोधकांकडून केला जात आहे. याबाबत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. यातच लाडकी बहीण योजनेतील एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. आणि ज्या काही पात्र महिला असतील त्यांचं लक्ष लागून सुद्धा त्यांना वाटत आहे की आपले आपण यामध्ये पात्र ठरतो किंवा अपात्र ठरतो. काही दिवसांपूर्वी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना मिळणाऱ्या निधीबाबत एक्सवर पोस्ट करून माहिती दिली होती. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस पर्यंत जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दरमहा सन्मान निधी वितरित करण्यात येणार आहे. तसेच इतर शासकीय योजनेचा पंधराशे रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. त्याच शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान निधी योजना दरमहा हजार रुपये लाभ घेत असलेल्या सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस महिला उर्वरित फरकाचे पाचशे रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे, असे आदिती तटकरे यांनी म्हटले होते. तसंच लाडकी बहीण योजनेतील एप्रिलचा हप्ता कधी मिळेल सर्व लाडक्या बहिणींना तो देखील प्रश्न पडला होता. लाडकी बहीण योजनेतील नियम आणि निकष. लाडकी बहीण योजनेतील नियम किंवा निकष बदलण्यात आलेले नाहीत. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार याची प्रतीक्षा आहे. राज्य सरकार अक्षय तृतीयाला महिलांच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये पाठवणार असल्याचे सांगितले जात आहे. प्रत्यक्ष लाडकी बहीण योजनेतील हप्ता कधी मिळतो याकडे राज्याचे लक्ष लागले आहे. या काही पात्र भगिनीस या योजनेतून वगळण्यात आले नसून सदर प्रक्रियेत दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही.
लाडकी बहीण योजनेतून केवळ पाचशे रुपये मिळणार असल्याचा दावाही बोलताना राज्य उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले की आम आमचे म्हणणे आहे की कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. केंद्राची योजना ही त्यांना मिळतच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्याच्या योजनेचा अर्थाअर्थी काही संबंध नाही, कारण प्रधानमंत्री मोदी यांनी ती देशातील शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे. असे काही असेल तर पाचशे रुपयाची योजना न घेता पंधराशे रुपयाचा लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा हे इच्छुक हे आपण लाडक्या बहिणींवर सोपवले आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी सात मार्च दोन हजार पंचवीस ते बारा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत वितरित करण्यात आला. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया करण्यात आली आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना प्रश्न पडला होता की लाडकी बहीण योजनेचे पाचशे रुपये येणार की पंधराशे रुपये येणार, आपण या व्हिडिओमध्ये सगळं स्पष्ट केलेलं आहे. आणि तसंच लाडकी बहीण योजनेचा जो एप्रिलचा हप्ता होता तो कधी येणार आपण ते देखील या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा, कारण की लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. त्यासाठी सर्व लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि सर्व लाडक्या बहिणींनी काळजी करू नका, तुमच्या देखील अकाउंटमध्ये पैसे येणार आहे असं आदिती तटकरे यांनी सांगितलं. आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं आहे. आपल्या चॅनलला जाता आता सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर सर्व महत्त्वाचे व्हिडिओ येत असतात. जे काही महाराष्ट्रातील घडामोडी असेल आणि जे काही महत्त्वाच्या माहिती असतील ते आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. त्यासाठी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करून टाका.